नमस्कार. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. हा अभंग संत नरहरी सोनार यांनी रचलेला आहे. हा केवळ एक कविता संग्रह नसून तो जीवन जगण्याची एक गहन तत्त्वज्ञान व आचारसंहिता आहे. सकळ धर्माचे कारण नामस्मरण हरिकीर्तन. गहन भावार्थ. जगातील सर्व धर्म, पंथ आणि आध्यात्मिक साधना यांचा मूळ उद्देश आणि अंतिम सार हे नामस्मरण आणि हरिकीर्तन यातच आहे. सखोल विश्लेषण व उदाहरण. मानवी जीवनात आपण वेगवेगळे धार्मिक विधी, पूजा अर्चा, दानधर्म, उपवास, तीर्थयात्रा करतो. हे सर्व धर्म मानले जातात. परंतु संत नरहरी सोनार सांगतात की या सर्व बाह्यकृतींमागे असलेला खरा हेतू चित्तशुद्धी आहे. मन शुद्ध करण्याचा सर्वात सोपा, प्रभावी आणि जागतिक मार्ग म्हणजे भगवंताचे नाम सातत्याने घेणे. उदाहरण, एखादा रुग्ण जेव्हा अनेक डॉक्टरांकडून महागडी औषधे घेतो तेव्हा त्याचे मूळ कारण आरोग्य प्राप्त करणे असते. त्याप्रमाणे सर्व धर्मांचे मूळ कारण म्हणजे ईश्वराशी जोडणी. नामस्मरण हे कोणत्याही खर्चाशिवाय, कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही वेळी करता येणारे आणि त्वरित शांती देणारे सर्वोत्तम औषध आहे. राम, कृष्ण, विठ्ठल या नामांत इतकी शक्ती आहे की ती मनात पटकन शांतता, प्रेम आणि एकाग्रता निर्माण करते. हेच धर्माचे खरे मूळ तत्व आहे. दया, क्षमा, समाधान. घ्यावे संतांचे दर्शन. गहन भावार्थ. दया, क्षमा आणि समाधान हे परमेश्वराच्या भक्तीचे आणि शांत जीवनाचे तीन आधारस्तंभ आहेत. हे गुण आपल्यात विकसित करण्यासाठी आपण संतांचे दर्शन आणि त्यांचा सहवास स्वीकारला पाहिजे. सखोल विश्लेषण व उदाहरण. नामस्मरणाने मन शुद्ध होते, पण त्या शुद्धीचे फलित आपल्या व्यवहारात दिसले पाहिजे. हे तीन गुण, दया, क्षमा आणि समाधान, म्हणजे शुद्ध भक्ताची त्रिसूत्री ओळख आहे. संत हे चालते फिरते ज्ञानाचे दीपस्तंभ असतात. त्यांच्या जीवनात हे गुण पूर्णपणे उतरलेले असतात. उदाहरण, आपण जेव्हा एखाद्या महान कलाकाराला प्रत्यक्ष पाहतो तेव्हा त्याचे काम करण्याची शैली, बोलणे, वागणे हे आपल्यावर नकळतपणे प्रभाव टाकते. त्याचप्रमाणे संतांच्या दर्शनाने आणि त्यांच्या सल्ल्याने आपल्याला कळते की गुंतवणुकीतील दुःख आणि मोकळेपणातील आनंद कसा असतो. त्यांचे जीवन बघून आपल्याला क्षमा करण्याचे सामर्थ्य मिळते आणि कोणत्याही परिस्थितीत समाधानी राहण्याची प्रेरणा मिळते. संत संगवेगी वृत्ती जडो पांडुरंगी. गहन भावार्थ. आपण कोणत्याही परिस्थितीत त्वरित संतांचा सहवास स्वीकारला पाहिजे, जेणेकरून आपले मन आणि अंत करणवृत्ती पांडुरंग परमेश्वर यांच्या चरणांशी स्थिर व्हावी. सखोल विश्लेषण व उदाहरण. मन हे स्वभावतः चंचल आहे. ते संपत्ती, मानसन्मान आणि भौतिक इच्छांमध्ये सतत धावत राहते. या चंचल मनाला एकाच ठिकाणी म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करण्याची गरज असते. संत हे ईश्वराकडे जाणारे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या सहवासात चंचल मन आपोआप शांत होते. उदाहरण, लहान मूल खेळताना लवकर अभ्यास करत नाही, पण जर त्याला इतर अभ्यासू मुलांसोबत बसवले तर तेही नकळत अभ्यासाकडे वळते. त्याचप्रमाणे आपण संतांच्या सहवासात राहिल्यास आपल्याला नामस्मरण करणे, साधे जीवन जगणे आणि इतरांवर प्रेम करणे हे सहज संस्काराप्रमाणे जडते. संतांची ऊर्जा आपल्या वृत्तीला लगेच ईश्वरी रंगात रंगवते.
नरतनु येयाची बा कदा, भावे भजा संतपदा. गहन भावार्थ, हा मानवी देह आपल्याला वारंवार मिळत नाही, म्हणून या दुर्मिळ संधीचा फायदा घेऊन आपण श्रद्धा आणि संपूर्ण भक्तिभावाने संतांच्या चरणांची आणि त्यांच्या उपदेशांची सेवा केली पाहिजे. सखोल विश्लेषण व उदाहरण. सर्व जीवांमध्ये मनुष्यदेह हा सर्वात श्रेष्ठ आणि विशेष मानला जातो, कारण केवळ मनुष्यच विचार करू शकतो, चांगले वाईट समजू शकतो आणि आध्यात्मिक प्रगती करू शकतो. ही संधी एकदा हातून निसटली तर ती पुन्हा मिळणे कठीण आहे. उदाहरण, जीवनात एखाद्या लॉटरीचे तिकीट लागणे किंवा मोठी संधी मिळणे हे दुर्मिळ असते. आपण त्या संधीचा पूर्ण उपयोग करतो. त्याचप्रमाणे संत म्हणतात, हा मनुष्यदेह म्हणजे एक मोठा मोक्ष मिळवण्याचा धनादेश आहे. याचा वापर भौतिक गोष्टींमध्ये न करता संतांच्या मार्गदर्शनाखाली परमेश्वराच्या भक्तीत आणि समाजसेवेत करायला हवा. संतांचे पाय म्हणजे केवळ पाय नसून ते परमार्थ प्राप्तीचे प्रवेशद्वार आहेत. भुलू नका या संसारी, हरी उच्चारी उच्चारी. गहन भावार्थ, या नश्वर आणि क्षणभंगूर जगात गुंतून त्यात गुंतू नका. सतत सतत भगवंताचे नाम म्हणजेच हरीचे नाम मोठ्याने उच्चारत रहा. सखोल विश्लेषण व उदाहरण. संसार म्हणजे एक मायावी बाजार आहे, जिथे सर्व काही आकर्षक दिसते, पण ते कायमस्वरूपी टिकणारे नसते. संपत्ती, नातेसंबंध, पदप्रतिष्ठा हे सगळे एका क्षणात बदलू शकते. संत आपल्याला सावध करतात की या क्षणिक सुखाच्या मागे धावून आपले आयुष्य वाया घालवू नका. उदाहरण, लहान मुलाला एखादे खेळणे खूप आवडते, पण काही दिवसांनी ते तुटते किंवा त्याला कंटाळा येतो. तोपर्यंत त्याचे मन दुसरे खेळणे शोधू लागते. याप्रमाणे संसारात आपण एका सुखातून दुसऱ्या सुखाकडे धावतो. या धावपळीतून वाचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हरी उच्चार करणे. नामस्मरण हे मायेचे कवच आहे, जे आपल्याला जगाच्या मोहजालातून सुरक्षित ठेवते आणि मनात अविनाशी आनंद निर्माण करते. सर्व जायाचे जायाचे, हरी नाम हेची साचे. गहन भावार्थ, या जगात असलेले सर्व काही नश्वर आहे आणि शेवटी ते नष्ट होणार आहे. केवळ हरीचे नाम हेच शाश्वत सत्य आणि आपल्यासोबत राहणारे आहे. सखोल विश्लेषण व उदाहरण. हा अभंगातील सर्वात महत्त्वाचा आणि थेट संदेश आहे. संत आपल्याला अंतिम सत्य सांगतात की तुम्ही कितीही संपत्ती गोळा केली, कितीही नाती जपली, शरीर कितीही मजबूत ठेवले, तरी एका निश्चित वेळी हे सर्व काही सोडून जावे लागणार आहे. उदाहरण, जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा सोबतचे सामान, कपडे, गाडी हे सर्व आपले नसते. आपण ते एका विशिष्ट वेळेसाठी वापरतो. प्रवास संपल्यावर आपण फक्त आत्मा आणि आपल्यासोबत केलेल्या पुण्यकर्मांचे फळ घेऊन जातो. त्या फळात सर्वात मोठे आणि अमूल्य फळ म्हणजे हरिनामाचा जप, कारण हरिनामामुळेच आपल्याला अंतिम मुक्ती मिळते. तेच सत्य आहे आणि तेच आपल्यासाठी अंतिम आधार आहे. विठोबा रक्षील शेवटी, उभा कर दोन्ही कटी. गहन भावार्थ, आपले जीवन संपल्यावर अंतिम क्षणी साक्षात विठोबा आपल्या कमरेवर दोन्ही हात ठेवून उभा असलेला, याचा अर्थ शांत आणि तत्पर असलेला, आपले रक्षण करेल. सखोल विश्लेषण व उदाहरण. हा चरण भक्ताला एक अंतिम दिलासा आणि आत्मविश्वास देतो. कर दोन्ही कटी म्हणजे विठोबाची मूर्ती ज्या रूपात उभी असते ते भक्तांसाठी आश्वासक आणि शांत रूप आहे. याचा अर्थ, मी येथेच स्थिर उभा आहे, मी कुठेही जात नाहीये, तुझी काळजी घेण्यासाठी मी तयार आहे. उदाहरण, लहान मूल जेव्हा अंधारात घाबरते तेव्हा त्याचे आई-वडील भिवू नकोस, मी इथेच आहे असे म्हणून त्याला धीर देतात. त्याचप्रमाणे मृत्यूच्या वेळी जेव्हा मनुष्य एकटा पडतो तेव्हा हरिनामाच्या सामर्थ्यावर विठोबा त्याला आधार देतो. तो त्याच्या सर्व पापांचे ओझे दूर करतो आणि त्याला मुक्तीचा मार्ग दाखवतो. हा विठोबाच्या शरणागती आणि भक्तवत्सलतेचा सर्वात मोठा पुरावा आहे. नरहरी जाणूनी शेवटीन संत चरणा घाली मिठी. गहन भावार्थ. संत नरहरी सोनार कवी यांनी जीवनाचे हे अंतिम सत्य पूर्णपणे जाणून घेतले आहे आणि त्यामुळेच त्यांनी संतांच्या चरणांना मिठी मारली आहे. म्हणजेच संतांना आपले सर्वस्व मानून त्यांचे मार्गदर्शन स्वीकारले आहे. सखोल विश्लेषण व उदाहरण. हा चरणांत कवी स्वतःच्या अनुभवाचा निष्कर्ष सांगतात. त्यांनी सर्व धर्मांचे कारण, संसाराचे असारत्व आणि हरिनामाची महती जाणली. शेवटी त्यांना कळले की हे सर्व ज्ञान आपल्याला संतांच्या माध्यमातूनच मिळते. उदाहरण, एखाद्या व्यक्तीने ज्ञानाच्या शोधात अनेक पुस्तके वाचली, अनेक गुरु केले, पण शेवटी त्याला कळले की या सर्व ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव संतांच्या जीवनात आहे. म्हणून नरहरी सोनार यांनी अभिमानाने नाही तर विनम्रतेने संतांच्या चरणांना मिठी मारली. याचा अर्थ त्यांनी गुरुपरंपरेचा आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचा स्वीकार केला. हे शरणागतीचे अंतिम टोक आहे. निष्कर्ष. हा अभंग नामसंकीर्तन, संतसहवास आणि शरणागती या त्रयीवर आधारित आहे. संत नरहरी सोनार यांनी सांगितले आहे की मानवी जीवनाचा हेतू भौतिक सुखात नसून तो हरीच्या नामात आणि संत विचारात आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात, नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.